Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज सकाळी जॉगिंग ट्रॅकवर जोगेश्वर महादेव मंदिराच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यासाठी सर्व महिला मंडळ आणि पुरुष मंडळ मिळून सार्वजनिक देणगी जमा करायला जमलेले आहेत. सकाळी सकाळी खूप चांगलं काम झालं म्हणून एकदम मन असं प्रसन्न झालं. आणि हे बघा, हेच ते मंदिर आहे. घराच्या अगदी जवळ असल्यामुळे आता खूप लांब जावं लागणार नाही, कारण जवळपास इथे महादेवाचं मंदिरच नव्हतं. आणि आजच सकाळी सकाळी आम्ही ना उपवासाची चकली करायचं ठरवलं. आणि बघा ना ते त्यात पण आपल्याकडनं देवाचं काहीतरी खूप चांगलं कार्य घडलं आणि आपल्या पण समाजासोबत काहीतरी सामाजिक बांधिलकी आहे आणि त्यामुळे आपण फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून का असेना देवासाठी थोडाफार हातभार लावलाच गेला पाहिजे. तर आज मी जे काही बनवणार आहे साबुदाण्याची चकली, तर त्यासाठी मी घेतलेला आहे 1 किलो साबुदाणा आणि 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर इथे आईचं म्हणणं होतं की आपण आहे ना बटाटा किसून आपण चकली करूया. तर मी आजपर्यंत काही केलेली नाहीये, तर म्हटलं अजून मला काही अनुभव नाहीये, कशी येते काय येते, पण तरी तिला अनुभव असताना सुद्धा मी तिला म्हणते की नाही बाबा नको नको, चुकलं तर कुठे. तर ती म्हणली ठीक आहे, एक काम कर, अर्धा म्हणजे अर्धा बटाटा म्हणजे 1 किलो आपण वाफून घेऊया आणि 1 किलो त्याचा मी किस करून देते, तर बघ तू ट्राय करून बघ, तुला जर आवडलं तर नेक्स्ट इयर तू तसं करू शकते. तर म्हटलं ठीक आहे. तर इथे मी मिक्सरमधून बारीक करण्यासाठी बऱ्याच मिरच्या घेतल्या, पण एवढं लाल तिखट टाकणार नाहीये, कारण जेव्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात असं लाल तिखट वगैरे बनवायचं असेल तर क्वांटिटी जरा जास्त लागते, कारण कसं आहे पूर्ण छान असं बारीक होतं म्हणून. तर जेव्हा मला लागेल तशा पद्धतीने मग मी लाल तिखट यूज करणार आहे. तर इथे 1 किलो साबुदाण्याला मी जवळपास 2 तांबे पाणी घेतलेलं आहे. तर हे मी आईच्याच हिशोबाने घेतलेलं आहे. पण साबुदाणा कसा आहे, एखाद्या साबुदाण्याला कधी कधी जास्त पाणी लागतं, तर इथे थोडंसं मला वाटतंय की पाणी थोडंसं कमी पडणार आहे. तर त्यासाठी मी परत 2-3 तांब्या पाणी आहे ना गरम करून घेणार आहे. आधी ॲड करून बघते साबुदाणा, मग जसं आपल्याला वाटेल ना की याला थोडीफार गरज आहे तर तेव्हा मी पाणी ॲड करून घेणार आहे.
आणि साबुदाणा आहे ना, तर थोडासा एकसारखा हलवत राहायचा आहे. तर मी इथं काय केलं, जसे साबुदाणे वगैरे होते, तर म्हणजे आता आईचा अंदाज होता मला, तिने सांगितलं तसं मी तसं केलं. आणि जेव्हा आईने बघितलं की अगं पाणी खूप कमी आणि मी त्यात हलवलंच नाही, तर थोडासा साबुदाणा खाली लागून पण गेला. म्हणून मग आधी मी पटकन पाणी गरम करायला ठेवलं, म्हणजे झाकण ठेवून पटकन होईल म्हणून पटकन झाकण पण ठेवून दिलं. पण तरी चालता चालता आईला कळलं की पूनम थोडासा साबुदाणा खाली लागलेला आहे. तर बघा आता तुम्हाला दिसेलच, दिसला बघा. तर आता काय करायचं, कारण त्या पातेल्यात ठेवू नाही शकत, कारण पातेलं खालून भरपूर तापलेलं असल्यामुळे तो अजून लागण्याची दाट शक्यता होती. तर दुसरं पातेलं घेतलं आणि त्यात मग आता सर्व मी जे काही इकडे पितळी पातेल्यात जो काही साबुदाणा होता तर तो आता ॲल्युमिनियमच्या पातेल्यात शिफ्ट करणार आहे. तर कारण उगाच रिस्क नको म्हणून. तर आईने थोडं थोडं करून मस्त साईडने सर्व जेवढा साबुदाणा होता तर तो छान असा दुसऱ्या पातेल्यात शिफ्ट करून घेतला. आणि कुठलंही सार सामान करायचं असेल ना, तर आपल्याला वेळ हा होतच असतो. आणि घरात कसं आहे, प्रत्येक जेवण पण बनवायचं असतं आणि म्हटलं आणि सकाळी थोडं उशिरा लागल्यामुळे ना म्हटलं परत आपल्याला उशीर होईल, जेवायचा टाइम होऊन जाणार. म्हणून मग आई एका साईडला तिचं काम करत होती, खीर वगैरे शिजवायचं काम करत होती, तर आणि मी जेवणाची तयारी करून घेत होती साईड बाय साईड. कारण जसं म्हणजे खीर वगैरे शिजून झाले, सर्व मिक्स वगैरे करून झालं आणि गार पण झालं तरी आपल्याला चकली चांगली करता येते. म्हणून म्हटलं आधी स्वयंपाक वगैरे करून मग आपण चकली करायला जाऊ. तर इथे जवळपास 5 मिनिट आधी मी साबुदाणा ऍड केलेला होता. तर 5 मिनिटं आपण थोडंसं शिजून घ्यायचा. मग जो काही किसलेला बटाटा असतो ना, तर त्याचा किस ऍड करायचा आहे. आणि किस ऍड करत असताना दोघा हातांनी थोडंसं त्याचं पाणी दाबून पाणी निथळून घ्यायचं आहे, मगच ऍड करायचं आहे. कारण ऑलरेडी आपण खीर शिजताना भरपूर पाणी टाकलेलं असतं. तर आणि साबुदाणा थोडा शिजून मग का ऍड करायचा, कारण जेव्हा आपण साबुदाण्यासोबतच किस पण ऍड करणार तर जो काही आपण किसलेला बटाटा असतो तर तो जास्त शिजून जाणार, म्हणजे तो शेवटी आपण उकडलेला जसा बटाटा असतो तर तसा दिसणार आहे. तर थोडासा चकलीत दिसलेला बटाटा खूप छान असतो. साबुदाण्यात आपण चवीनुसार मीठ ऍड करून घेणार आहोत. तर मीठ ऍड करताना आई हातानेच करते, इवन मी सुद्धा हातानेच करते, कारण हाताचा अंदाज जो परफेक्ट असतो ना तर तो स्पूनचा अंदाज नसतो. तर म्हणजे प्रत्येकाची टेक्निक वेगळी असते. तर माझाही अंदाज हातानेच असतो, तर माझ्या आईसारखंच माझंही काम आहे. तर इथे परत थोडंसं गरम पाणी ऍड करून घेणार आहोत, कारण मी मगाशीच बोलली तुम्हाला की जेव्हा आपल्याला पाणी म्हणजे एकदम न टाकता थोडं थोडं ऍड करत राहायचं, साईडला आपण गरम पाणी करूनच ठेवायचं.
आणि एक सारखं हलवत राहायचंय, कारण माझा पहिल्या पातेल्यात असंच झालं की मी हलवला नाही साबुदाणा, म्हणून खाली लागून गेला. आणि खीर पण शिजवताना आहे ना, जोपर्यंत आपल्याला ते खीरची ट्रान्सपरन्सी म्हणजे साबुदाणा असा ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत आपल्याला ही खीर शिजवायची आहे. जवळपास साबुदाणा आपण 70 ते 80% शिजवणार आहोत, कारण पूर्ण जेव्हा शिजवतो ना, जेव्हा आपण चकली तेलातनं तळतो तर तेव्हा तो असा बटाटा आणि साबुदाणा असा एकसारखा दिसतो. तर असं साबुदाणा पण असा फुलल्यासारखा दिसला पाहिजे. जेव्हा आपण पूर्ण न शिजवता 70 ते 80% साबुदाणा आपण शिजवून घ्यायचा आहे. जेव्हा आपण चकली तळतो ना तर तेव्हा साबुदाणा आणि बटाटा असा वेगळा दिसला पाहिजे. तर प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, पण मला असं वाटतं की साबुदाणा दिसला पाहिजे. तर साबुदाणा शिजवताना 70-80% शिजवायचा. फक्त आपल्याला दिसते की बाबा थोडीशी ट्रान्सपरन्सी आली तर तेवढं शिजवू शकतो, म्हणजे हा माझा अंदाज आहे. तर तुम्ही तुमच्यानुसार शिजवू शकता. जर कोणाला आवडत असेल की मला पूर्ण शिजलेला पाहिजे असेल तर तसंही करू शकतात. पण चकली तळल्यानंतर अशी छान पण दिसते आणि खायला पण अशी क्रंची लागते. आणि इथे आईचं म्हणणं होतं की आपण कच्च्या तेलात म्हणजे नुसतं गरम न करता तेलात लाल तिखट ऍड करायचंय. तर इथे मी जे काही माझ्याकडे घाणीचं तेल होतं शेंगदाण्याचं, तर त्या तेलात मी जवळपास 3 चमचे जे मी मिक्सरमधून बारीक केले होत्या मिरच्या, तर त्याचं लाल तिखट टाकलेलं आहे आणि 2 चमचे एव्हरेस्टचं काश्मीरी लाल तिखट ऍड केलेलं आहे, कारण काश्मीरी लाल तिखटने ना खूप छान कलर येतो. त्यानंतर जो काही आपण 1 किलो बटाटा उकडलेला होता तर तो किसणीने किसून घेतलेला होता आणि तो पण आपण आता खीरमध्ये ऍड करून घेतला. आणि जो काही उकडलेला बटाटा आहे ना तर तो एकसारखा असा खीरमध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे एखादी गठोळी राहणार नाही असं. आणि बघा इथे जे काही आपण तेलात लाल तिखट करून मिक्स केलेलं होतं तर ते पण मी असं चकलीच्या सारणाने एकसारखं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. तर आपल्या बायकांचं काम एकच असतं की कुठेही कंजूशी करायची तर ते बायकांकडनं शिकायचं. आणि इथे ऍड करूया आपण मस्त जिरे. तर जिरे सर्वस्वी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला उपवासासाठी जिरे चालत असेल तर तुम्ही ऍड करू शकता, नाही केलं तरी चालतं. तर इथे आईने जे आपले तेलाचे पाऊच असतात ना तर त्याच्या साहाय्याने मस्त चकली केलेली आहे. तर आणि मी साच्याने करते. तेलाच्या पाऊचचा जो काही आपण वापर केलेला आहे ना तर त्याचा खरंच खूप फायदा आहे. बघा आता हे साच्यात मी जेवढं सारण आपण चकलीचं घेतोय ना तर एकदाच आपण पाऊचमध्ये असे 3 ते 4 साचे ऍड करू शकतो, म्हणजे आपल्याला परत परत ते सारण भरायची गरज पडत नाही. आणि म्हणजे तो जो काही टाइम आपला वाचतो ना तर इथे खूप तो टाइम वाचतो आपला, म्हणजे टाइम वेस्ट होत नाही आणि पटकन चकल्या होतात.
आईच्या पाऊचचा जो काही स्पीड बघितला ना, तर मी पण दुसरं जाऊन खाली पाऊच रिकामं करून आणलं तेलाचा आणि त्या तेलाच्या पाऊचच्या साहाय्याने इतक्या साऱ्या पटकन चकल्या बनवल्या. खरंच पाऊचच्या साहाय्याने खूप लवकर चकल्या बनतात. आणि सर्व चकल्याचा बनवून झाल्यानंतर आम्ही उन्हात ओढून घेतला कागद आणि त्यानंतर खूप कबुतरांचा त्रास असल्यामुळे वरून साडीने पण झाकून दिलं. आणि बघू शकतात आता छान 2 दिवस उन्हात चांगल्या कडकडीत अशा वाळवून घेतल्या. तर इथे ऊन यायच्या आधीच मी साडीवर टाकून दिल्या आणि आमच्या घरात 12:30 नंतर भरपूर ऊन येतं. आता ऊन यायचीच वेळ झाली आहे, तर त्याच्या आधीच साडीवर पसरून दिल्या आणि छान 2 दिवस पूर्ण ऊन दाखवून दिलं. आणि बघू शकता जवळपास एक पूर्ण परात भरून ज्या काही चकल्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आणि बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवलं तर खूप छान अशा वाळलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला तळून दाखवणार आहेत की कशा तळल्या जातात आणि कशा छान दिसतात, त्यांचं टेक्स्चर जे आहे ते. तर इथे एक मी आधी ट्राय करून बघितले की तेल तापलेलं आहे किंवा नाही, तर तेल छान असं तापलेलं आहे. आणि आता बघूया आपण कसं छान आपल्या ज्या काही चकल्या आहेत त्या तळल्या जात आहेत. म्हणजेच आपल्या ज्या काही चकल्या आहेत तर ते छान उन्हात मस्त वाळून झालेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे चकलींचा आणि टेस्टला तर छान झाले आहेत. आणि कसं आहे, मी थोडेसे फिकट बनवते कारण किट्टू खूप तिखट खात नाही आणि कसं आहे लहान मुलांनी आवडीने खाल्लं तर आपल्यालाही आवडतं. जो काही साबुदाणा मी तुम्हाला मगाशीच बोलली होती की व्हिडिओच्या सुरुवातीलाच की मी साबुदाणा 70 ते 80% शिजवते. तर असा छान जेव्हा आपण चकली तळतो ना तर साबुदाणा पण दिसतो आहे आणि जो काही आपण किस टाकलेला होता तर तो पण चकलीमध्ये दिसतोय. अशा प्रकारे 1 किलो साबुदाणा आणि 2 किलो बटाट्याच्या प्रमाणात खमंग आणि खुसखुशीत अशी माझी आजची उपवासाची चकली तयार झालेली आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.